माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
यांच्या प्रतिमेस देखील सर्व सन्माननीय शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण होत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा? ही ठिणगी पडली आहे, काळजी करू नका. या ठिकाणी धगधगती मशाल साक्षात प्रत्येक शिवसैनिकाच्या मनात धगधगते आहे. वर्सोवा विधानसभेच्या वतीने या ठिकाणी क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं, आंतरशाखा क्रिकेट. अच्छा, ओके, सॉरी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.